तर मित्रांनो, आज आपण लाईव्ह आलेलो आहोत. सध्या मी आता शेतामध्ये आलेलो. या साईडला आहेत, बघून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे आज की आपण जे आता जे बैल बाजारचे व्हिडिओ टाकणार आहेत ते काही दिवस आपल्या कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर येणार नाहीत, ते दुसऱ्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहेत बैल बाजारांचे. त्यासाठी हा आपण लाईव्ह व्हिडिओ केलेला आहे मित्रांनो, बघून घ्या. मित्रांनो, लाईव्हला कोण कोण आलेलं आहे कमेंट करून सांगा. बघून घ्या मित्रांनो, शेतामध्ये आलो तुम्ही आता तर या साईडला पण हरभरा पेरलेला आहे, बघून घ्या. तुषार लावलेला आहे या साईडला आणि या साईडला मिरच्या लावलेल्या आहेत तिथे. हा पण इकडे हरभराच आहे, हे बघून घ्या. हरभरा पण मस्त आलेला आहे एकदम. मित्रांनो, लाईव्हला कोण कोण आलेला आहे कमेंट करून सांगा. तुमचं पूर्ण नाव गाव हे टाकून द्या कमेंटच्या ह्याच्यामध्ये. मित्रांनो, काही दिवस आता जे बैलबाजाराचे व्हिडिओ येणार आहेत ते दुसऱ्या चॅनलवर येणार आहेत, या आपल्या कृषी माहिती चॅनलवर येणार नाहीत. त्याच्यामुळे हा आपण लाईव्ह व्हिडिओ केलेला आहे मित्रांनो. योगेश पाळोदे लाईव्ह आलेले आहेत. भाऊ, आमची बैलजोडी दाखवता का? तुम्ही व्हॉट्सअपला एकदा टाकून द्या फोटो हे तुमच्या बैलजोडीचे, आपण चॅनलवर टाकून देऊ. बघून घ्या मित्रांनो, इथे ठिबक केलेलं आहे शेतामध्ये मिरच्याला, पुन्हा परत लसूण लावलेलं आहे ठिबकवरतीच, हे बघून घ्या. मित्रांनो, लाईव्हला कोण कोण आलेलं आहे कमेंट करून सांगा एकदा. व्हॉट्सअप नंबर तुम्हाला चॅनलला मिळून जाईल, चॅनलला आहे आपला व्हॉट्सअप नंबर. दत्ता कचुळे लाईव्हला आलेले आहेत, दीपक हे पण लाईव्हला आलेले आहेत. सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, खास हे हा लाईव्ह करण्याचं कारण म्हणजे आपण या चॅनलवर आता व्हिडिओ टाकणार नाहीत काही दिवस. दुसऱ्या चॅनलवर आपले बैल बाजाराचे व्हिडिओ आहेत, गंगाखेड झालं, हळी बैल बाजार झालं, तसेच लोहा झालं, ह्या बाजारचे व्हिडिओ आहेत दुसऱ्या चॅनलवर येणार आहेत. खास त्यामुळे तुम्हाला ते update आहे म्हणून कळवावं म्हणून आपण लाईव्ह घेतलेला आहे व्हिडिओ.
परत राम पाटील हे पण लाईव्ह आलेले आहेत जळगाववरून, जिल्हा जळगाव आहे यांचा. सर्वांचं लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. तर आता मी शेतामध्ये आलेलो होतो, बघून घ्या. या साईडला गहू पेरलेला आहे आता इकडे, या साईडला परत हे झाडं आहेत आंब्याचे, ह्याचे अशा प्रकारे झाडं आहेत, बघून घ्या मित्रांनो. परत हे आपण आंब्याला <clears throat> पूर्ण इथे घास लावलेला होता, घासामध्ये काय केलं, आंबे लावली तर म्हणजे घासाला पाणी गेले की झाडाला पण ह्या पाणी जाते, त्याच्यामुळे वाढ पण मस्त झाली झाडाची. बघा मित्रांनो, लाईव्हला कोण कोण आले ते कमेंट करून सांगा एकदा. अशा प्रकारचे बघून घ्या मित्रांनो, झाडं लावलेले आहेत. या साईडला घास आहे. आत्ता सध्या 49ला लाईव्ह आहेत. तर कुठून लाईव्ह तुम्ही बघत आहात हा व्हिडिओ? मित्रांनो कमेंट करून सांगा. बैल मित्रांनो इथे बांधलेले इथं. एकदम गरीब आहे दोन्ही पण बैल, एकदम शांत. मित्रांनो कमेंट करा लाईव्हला कोण कोण आलेला आहे. प्रभाकर कोरे पण हे लाईव्हमध्ये आले आहेत, राम राम.
मित्रांनो, लाईव्ह दिसत आहे का हे कमेंट करून सांगा एकदा, कारण या मोबाईलवर तर स्क्रीन एकाच जागेवर थांबलेली दिसत आहे. कमेंट करून सांगा लाईव्ह दिसत आहे का. मित्रांनो, थोडा लाईव्हचा प्रॉब्लेम म्हणजे रेंज प्रॉब्लेम आहे या साईडला, त्याच्यामुळे थोडं क्लिअर दिसणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ क्लिअर दिसत आहे का सांगा, कारण स्क्रीन एकाच जागी थांबलेली दिसत आहे. भरण्या कलरमध्ये गोरे पाहिजे, चार दात. नक्कीच बघू आपण. प्रभाकर कोरे विचारत आहेत की कुठून लाईव्ह आहात? जिल्हा परभणी, गाव माळसोना इथून लाईव्ह आहे मित्रांनो, बघून घ्या. मोबाईलमध्ये दिसेल लाईव्ह कर, चॅनल ओपन कर. यूट्यूब स्टुडिओ काय यूट्यूब.